अक्षय शिंदेच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. या रिपोर्टमुळे पोलीस खातं आता चांगलंच अडचणीत येऊ शकतं. नेमकं अक्षय शिंदेच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असं काय माहिती आली आहे, चला ते पाहूया. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. 24 तारखेला 6:30च्या सुमारास अक्षय शिंदे याला तलोजा जेलमधून बदलापूर क्राईम ब्रांचला घेऊन जात असताना 4 पोलीस, एक पोलिसाची व्हॅन तसेच अक्षय शिंदेच्या तोंडावरती कापडही बांधलेले होते. याशिवाय अक्षय शिंदेच्या हातामध्ये हातकड्या असल्याचं सांगितलं जात आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये अशी माहिती आली ज्याने सगळ्यांचं डोकं चक्रावून जाईल. मुंब्रा बायपासच्या दरम्यान पोलिसांची व्हॅन आली असता त्या ठिकाणी अक्षय शिंदेने पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावली आणि पोलिसांच्या दिशेने गोळीबार केला. त्यालाच प्रतिउत्तर देत पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केला अशी माहिती पोलिसांनी सांगितली होती. परंतु अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे हॉस्पिटलमध्ये नेण्यात आला. त्यासाठी 5 डॉक्टर निवडण्यात आले होते. तब्बल 7 तास ही प्रक्रिया चालली. या सर्व घटनेचा पोलिसांनी व्हिडिओ देखील रेकॉर्ड केला असं सांगितलं जात आहे. जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला तेव्हा अक्षय शिंदेच्या आईवडिलांना देखील समजले अक्षय शिंदेने पोलिसांकडून बंदूक हिसकावलीच नाही, कारण की पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आलं होतं अक्षय शिंदेच्या डोक्यामधून गोळी आरपार झाली आणि एक गोळी अक्षय शिंदेच्या छातीमध्ये लागली. याशिवाय अक्षय शिंदेच्या हातावरती बेड्या घातल्याचे निशाण होते. पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे अक्षय शिंदेने पोलिसांकडून बंदूक हिसकावली, परंतु त्यावेळेस अक्षय शिंदेच्या हातामध्ये बेड्या होत्या. याशिवाय त्याच्या चेहऱ्यावरती कापडही झाकलेले होते. दुसरं कारण म्हणजे जर अक्षय शिंदेने पोलिसांना प्रतिउत्तर दिलं तर पोलिसांनी अक्षय शिंदेच्या एवढे जवळून गोळीबार कसं काय केला? अक्षय शिंदेच्या डोक्यामध्ये लागलेली गोळी अगदी जवळून मारली गेली होती. त्या घटनेमध्ये अक्षय शिंदेचा जागीच मृत्यू झाला होता, परंतु पोलिसांनी त्याला जे जे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेले. ही घटना वाऱ्यासारखी viral होतात बदलापूरमध्ये आनंदाचं वातावरण साजरं करू लागले. महाराष्ट्रातील अनेक लोकांनी पोलिसांचे अभिनंदन केले, परंतु दुसरीकडे मात्र मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांनी पोलिसांना चांगलंच धाऱ्यावर धरले. अक्षय शिंदेचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर पोलिसांनी अक्षय शिंदेच्या आईवडिलांना त्याचा मृतदेह देखील पाहून दिला नाही. कोर्टामध्ये न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांनी पोलिसांना अनेक प्रश्न विचारले, त्यामध्ये पोलिसांना उत्तर देताच आले नाही. त्यामुळे कदाचित अक्षय शिंदे प्रकरणी पोलीस खात्याला अडचण निर्माण होऊ शकते. न्यायमूर्ती यांनी 3 महत्त्वाचे प्रश्न पोलिसांना विचारले, ते म्हणजे एखादा सामान्य व्यक्ती बंदूक कसं काय लोड करू शकतो? याशिवाय न्यायमूर्ती म्हणाले, मला बंदूक लोड करण्याचा अनुभव आहे, मी 100 वेळा बंदूक लोड केली आहे, परंतु एखाद्या सामान्य व्यक्तीच्या हातामध्ये बंदूक दिली तर त्याला ती लोड करता येत नाही. दुसरा प्रश्न न्यायमूर्ती यांनी विचारला, पोलीस खात्याला नेहमी शिकवलं जातं आरोपीला हँडल करण्यासाठी त्याच्या पायावरती गोळी झाडली जाते, त्याच्या डोक्यामध्ये आणि छातीमध्ये नाही. तिसरं म्हणजे पोलिसांनी कोर्टामध्ये सांगितलं, जेव्हा अक्षय शिंदेनी बंदूक हिसकावली तेव्हा पोलीस आणि अक्षय शिंदेमध्ये झटापट झाली आणि त्या झटापटीमध्ये अक्षय शिंदेकडून बंदूक लोड झाली. यावरती न्यायमूर्ती चांगलेच भडकले. ते म्हणाले, तुम्ही जे सांगताय त्याच्यावरती कोणाचा विश्वास बसत नाही. त्यांनी पोलीस खात्याला सुनावलं, जे काय घडलं ते खरं खरं सांगा, अन्यथा कोणाची गय केली जाणार नाही. परंतु आता अक्षय शिंदे प्रकरणी एक वेगळीच माहिती समोर येऊ लागली. ज्या शाळेमध्ये अक्षय शिंदे काम करत होता त्या शाळेचा ट्रस्टी आता फरार झालेला आहे असं सांगितलं जात आहे. हे सर्व प्रकरण अक्षय शिंदे याला माहिती होते. अक्षय शिंदे हे सर्व प्रकरण घरी सांगणार होता, त्यामुळे त्याला बळीचा बकरा बनवलं जातंय असं सांगितलं जातंय. जर असं असेल तर खरोखरच अक्षय शिंदे याला बळीचा बकरा बनवलं गेलं आहे. परंतु या घटनेमध्ये किती सत्य आहे ते आता लवकरच बाहेर येईल. जर शाळेचं कनेक्शन राजकारणी लोकांशी असेल तर यामध्ये मोठा घोटाळा व्यक्त केला जातोय. अक्षय शिंदेनी लहान चिमुरडी मुलीवर लैंगिक अत्याचार केले, त्यामुळे लोक अत्यंत संतापलेले होते. त्यामध्येच त्याचा एन्काउंटर झाला. त्यामुळे महाराष्ट्रातील लोकांना अगदी आनंद झाला. याशिवाय बदलापूरमध्ये पेढे देखील वाटवण्यात आले. परंतु हीच माहिती जर खोटी ठरली तर याचे किती दुष्परिणाम होतील. आता कोर्टामध्ये पोलीस खात्याला मोठं आव्हान आहे. अक्षय शिंदेचा एन्काउंटर कसं झाला त्या प्रकरणी पुरावे सादर करावे लागणार आहेत. जर हे पुरावे सिद्ध झाले तर अक्षय शिंदे हा आरोपी सिद्ध होईल. मित्रांनो, या सर्व घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा.